विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत ओन्ली आजा नावाची एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या टोळी प्रमुख अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, वय 23, राहणार वडर गल्ली, बालहनुमान गल्ली, टिंबर एरिया, सांगली, तसेच टोळी सदस्य विकी प्रशांत पवार, वय 23, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, वडर कॉलनी, उत्तर शिवाजीनगर, सांगली, कुणाल प्रशांत पवार, वय 22, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, वडर कॉलनी, उत्तर शिवाजीनगर, सांगली, गणेश रामाप्पा आयवळे, वय 36, राहणार गोकुळनगर गल्ली नंबर 2, सांगली, सुजित दादासो चंदन शिवे, वय 29, राहणार उत्तर शिवाजीनगर फायर स्टेशन समोर, सांगली, अमोल गंगप्पा कुंची कोरवी, वय 28, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, वडर कॉलनी, सांगली आणि अर्जुन हनुमंत पवार, वय 22, राहणार Achyutrao Kulkarni plot, railway station road, Sangli या सातही आरोपींवरती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या आदेशानं मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत अजय उर्फ अजित पांडुरंग खोत यांनी ओन्ली आजा नावाची एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण केली आहे. अजय उर्फ अजित पांडुरंग खोत आणि टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करीत नाहीत. या टोळीचे कार्यक्षेत्र विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या आजूबाजूच्या परिसरात आहे. सन 2014 पासून सन 2024 पर्यंत आजअखेर सतत गुन्ह्याची मालिका केली आहे. या टोळीनं टोळीचे वर्चस्व टिकवण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी दहशत तसेच हिंसाचाराचा उपयोग करून बेकायदेशीर जमाव जमवून मारहाण करणे, घातक हत्यारे घेऊन नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करणे, खंडणी मागणे, किरकोळ कारणावरून खून करणे, खून करण्याचा प्रयत्न करणे, चोरी करणे, जबरी चोरी करणे, टोळीची दहशत राहावी म्हणून गंभीर दुखापतीचे गुन्हे करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, बंद घरे फोडून उचकटून चोऱ्या करणे तसेच बेकायदेशीर बिगर परवाना शस्त्रे बाळगणे असे शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे या टोळीनं स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी केले आहेत. ही टोळी आर्थिक फायद्याचे जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करीत असून विश्रामबाग परिसरात या टोळीने त्यांची दहशत निर्माण केली आहे असे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन 1999चे कलम 3(1), 3(2), 3(4) अन्वये वाढीव कलमे लावून तपास करण्याबाबतचा प्रस्ताव विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना सादर केला होता. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून सदर प्रस्तावाचा मोक्का कायद्यान्वये तपास करण्याची मंजुरी मिळणेकामी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे सादर केला. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सदरचे प्रस्तावाचे अवलोकन करून सदर गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का कायद्यान्वये कलम वाढ करून तपासाची मंजुरी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली हे करीत आहेत.